कार आणि टँकरमध्ये झालेल्या भीषण धडकेत अख्खं कुटुंब संपलंय. वर्ध्याच्या समुद्रपूर तालुक्यातील माणगाव येथून आपल्या कुटुंबासह वर्ध्याकडे कारने येत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचा गाडीचा भीषण अपघात झाला. यात चौघांचा मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस कर्मचारी प्रशांत वैद्य हे आपल्या कुटुंबासह रामनवमीच्या कार्यक्रमात सहभागी होण्याकरिता गेले होते. कार्यक्रम आटपून परत येत असताना हा अपघात झाला. प्रशांत वैद्य हे आपल्या कुटुंबियांसोबत वर्ध्याकडे येत असताना हा अपघात झाला. रस्त्यावर रानडुक्कर आडवे आल्याने तरोडा गावाजवळ प्रशांत यांची कार अनियंत्रित झाली. त्यामुळे समोरून येणाऱ्या डिझेल टँकरला कार जाऊन धडकली. या अपघातात प्रशांत वैद्य आणि त्यांची पत्नी प्रियंका यांचा आणि त्यांचा पाच वर्षाचा मुलगा यांचा जागीच मृत्यू झाला. तर तीन वर्षाच्या मुलगीचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. अपघातात हस्तखेळतं कुटुंब संपल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. पोलीस याबाबत अधिक तपास करतायत. या दरम्यान पुढील अपडेट्ससाठी व्ही एन न्यूजला आत्ताच सबस्क्राईब करा.